रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी मंडळी, वारीच्या वाटेवरती आहोत आणि वारीच्या वाटेवरती संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत आहे म्हणून अनेक ठिकाणी अ, मान सन्मान दिला जातो. पण या ठिकाणी अ, आमचे जर बघितलं वैभव दादा आहेत, प्रवीण शेठ आहेत, ही सर्व गावकरी मंडळी आहे, ही पाटलांवरती नितांत प्रेम करते आणि या गावकऱ्यांनी आज संत तुकोबारायांची पालखी सोहळा गावात आलाय म्हणून सन्मानसुद्धा केला. त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि ही वारी अशीच निरंतर चालू राहणार आहे आणि या वारीमध्ये मान सन्मान जो मिळतो आहे हे पाटलांचं मोठं योगदान समाजासाठी आहे, त्यामुळे त्यामुळे हा मान मिळतो आहे. आत्ता जेवणं त्यांच्या घरी केलेले आहेत, प्रवीण शेठच्या घरी जेवणं केले. दादा हे सुद्धा म्हणजे काल तीन चार दिवसापासून ते माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होते आणि आज त्यांच्याकडे यावं लागलं, हे भाग पाडलं आणि तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याचंही दर्शन तुम्हाला सर्वांना देतो आहे.
शब्दांचे इमान, अक्षरांचे रान, अभंगाचे पान, तुकाराम तुकाराम.
रामकृष्ण हरी.